हं. बाण म्हणला, माझी भाकरी बघतो तरी शेजारच्या गावात कोण आहे माझ्यापेक्षा हुशार ते. बरं म्हणलं, चालला. थंडीचे दिवस होते. अगोदर काय बस नव्हत्या, काय नव्हत्या, चलतच चाललं. शेजारचं ते शेजारीच एक गाव होतं, तिथं चलत चलत चालला. एक घर होतं वाटातच. गावात गेला, अलीकडच्याच कडेला घर होतं. तिथं जाऊन बसला दारामध्ये. मग त्या बाईने बघितलं, स्वयंपाक करत होती एक घरात बाई, तिला बी शेतात जायचं होतं आवरून. थंडी वाजायला लागली. मग हिने बाहेर बघितलं तर हा बसला होता कुडकुड कुडकुड करीत, शाल अंगावर घेतली आणि बसला कुडकुड करीत. ती म्हणली, अहो भाऊ म्हणली, इतकी थंडी वाजायला लागली म्हणली, या म्हणली मध्ये चुलीत आहार पडलाय, मी स्वयंपाक केलाय म्हणली, आता इस्तू आहे, तुम्ही तापा म्हणली थोडं या घरामध्ये. बरं म्हणला बाई. गेला आणि बसला चुलीजवळ. चुलीजवळ बसला तापत तापत. मग तिथंच बेलणं पडलेलं होतं, लाटणं पडलेलं होतं, स्वयंपाक केलेला अस्तव्यस्त पसारा तसंच पडलेला होता. मग याने काय केलं, हळूच बेलणं घेतलं आणि चुलीत घातलं. बेलणं घेऊन चुलीत टाकलं. ते तिने पाहिलं. ते पाहिल्याबरोबर मग तिने बी काय केलं, इस्त्याच एक इंगूळ घेतला आणि मागून त्याच्या शर्टाला लावला. हां, आणि मग तिला काय म्हणतं, शर्टाला तिने त्याच्या शर्टाला इंगूळ लावला आणि खांबाला धरून बस उभा राहिली बघत. तर मग लगेच येणे काय म्हणते, का हो म्हणला ताई, म्हणले काय म्हणते भाऊ, म्हणले अहो तुम्हाला लाटणगाव जळालेलं आठवत आहे का म्हणले, अगोदर बेलण्याला लाटणं म्हणत होते, लाटणगाव जळालेलं तुम्हाला आठवत आहे का? हो म्हणले भाऊ, लाटणगाव जळालेलं मला आठवत आहे, पण आंगाडगाव जळत होतं तेव्हा मी खांबडगावला धरून उभा होते. हं? संपली आमची गोष्ट. चतुर जगात आहे, पण एखाद्याला काय वाटतंय माझ्यासारखं हुशार कोणच नाही.